श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी.
महाकृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी जी व्यक्ती व्रतपालन करते आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करते, भगवान शिव त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत महादेवाची पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्ने दूर होतात आणि त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीला महादेवाची पूजा घरच्या घरी अगदी योग्य आणि सोप्या पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे. तसेच आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये नोकरी वर्गांना एवढी सगळी मोठी पूजा मांडायला वेळ नसतो, तर त्यांनीसुद्धा अगदी सोप्या आणि योग्य पद्धतीने या दिवशी पूजा कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तर काय काय घेऊन जायचं आहे तर हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करू शकता. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्यतो तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात तर ती जागा स्वच्छ करून तिथे एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. चौरंगावरती सुद्धा आपल्याकडे असेल तर पांढरे वस्त्र टाकायचे आहे. कोणतीही पूजा करण्याआधी आपण दिव्याची पूजा करतो, तर त्यासाठी सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची, दिव्याला नमस्कार करायचा आहे. महाशिवरात्रीची ही पूजा रात्रीच्या 4 प्रहरामध्ये करण्याला विशेष महत्त्व आहे. परंतु या दिवशी आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मंदिरात किंवा घरीसुद्धा आपण ही पूजा करू शकता. कारण असं म्हटलं जातं की भगवान शंकर भोला आहे आणि आपण मनापासून केलेली भक्ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचते. तर सर्वात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, पण त्यापूर्वी आपण गणपतीला अभिषेक करणार आहोत. सर्वात आधी गणपती बाप्पांना स्वच्छ पाण्याचा, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडेसे अत्तर किंवा गंगाजल टाकू शकता आणि त्या पाण्याने तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. किंवा मग तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा सुद्धा मंत्र म्हणू शकता. चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून मी इथे गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना चंदन हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, लाल फूल व्हायचं आहे, दुर्वा व्हायच्या आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे.
त्याचबरोबर आपल्या देवघरातील माता अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा साक्षात माता पार्वतीचे रूप आहे, म्हणून आपण या दिवशी माता अन्नपूर्णेची सुद्धा विधिवत अशी पूजा करायची आहे. कारण या दिवशी गणपती बाप्पा, माता पार्वती आणि महादेव यांचे एकत्रित पूजन केले जाते. अन्नपूर्णा मातेला सुद्धा आपण स्वच्छ पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते. तर इथे माझ्याकडे माता अन्नपूर्णेची मूर्ती नाही, परंतु तुमच्याकडे असेल तर माता अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती सुद्धा पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे.
वैदिक पंचांगानुसार यंदाची चतुर्दशी तिथी ही 15 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल. तर ही चतुर्दशी तिथी ही 16 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. तर या दिवशी म्हणजेच 15 फेब्रुवारी रोजी निश्चित काल पूजेची वेळ अशी आहे. 15 फेब्रुवारी रोजी 12 वाजून 9 मिनिटांपासून सुरू होईल ते रात्री 1 वाजून 1 मिनिटापर्यंत असणार आहे.
मग गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला पार्वती मातेची म्हणजेच अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, लाल गुलाबाचं फूल व्हायचं आहे आणि मग त्यानंतर आपण हे सर्व शृंगाराचं साहित्य अन्नपूर्णा मातेला किंवा पार्वती मातेला अर्पण करायचं आहे. तर यामध्ये या शृंगाराच्या साहित्यामध्ये बांगड्या, आरसा, टिकली, हळदी कुंकू, गजरा असं सर्व साहित्य आपण इथे पार्वती मातेला किंवा अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. कारण या दिवशी भगवान शिवाचा माता पार्वतीशी विवाह झाला होता, त्यामुळे माता पार्वतीला सौभाग्य अलंकार अर्पण केले जातात. आणि मग त्यानंतर या दिवसाची मुख्य देवता म्हणजेच महादेव यांची आपण विधिवत पूजा करायची आहे. तर महादेवाची पूजा आपल्याला शिवलिंगाच्या स्वरूपात करायची असते. तर एका स्वच्छ तामणामध्ये आपण शिवलिंग ठेवायचं आहे. तुमच्याकडे कोणत्याही धातूचं शिवलिंग असेल तरीही ते चालेल. तर ते एका तामणामध्ये ठेवून सर्वात आधी आपण शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करायच्या पाण्यात पण तुम्ही थोडंसं गंगाजल मिसळायचं आहे, कारण शिवपूजेत गंगाजल हे फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे किंवा मग तुम्ही पंचामृताचा सुद्धा अभिषेक करू शकता. पंचामृतासाठी लागणारे जे काही 5 पदार्थ आहेत, जसे की दूध, साखर, तूप, मध आणि दही, याचा वेगवेगळा अभिषेकसुद्धा तुम्ही म्हणजेच या प्रत्येक पदार्थाचा वेगवेगळा अभिषेकसुद्धा तुम्ही शिवलिंगावरती करू शकता किंवा हे सर्व पाचही पदार्थ एकत्रित करून त्याचाही अभिषेक तुम्ही शिवलिंगावरती करू शकता. शिवलिंगावर अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. शक्य झाले तर आपल्याला संपूर्ण पूजा होईपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, शिवलिंगाला अभिषेक घातलेले पाणी तुळशीला मात्र आपल्याला चुकूनही घालायचं नाही. इतर कोणत्याही झाडांना तुम्ही घालू शकता, पण तुळशीला मात्र चुकूनही घालू नका. तर शिवपिंडीला अभिषेक घातलेले पाणी हे एकतर तुम्ही तीर्थ म्हणून प्रसाद घेऊ शकता तर या दिवशी तुम्हाला इतर कोणताही अभिषेक जमला नाही तर या दिवशी जलाभिषेक तरी नक्कीच करा, कारण महादेवांना जलाभिषेक हा अत्यंत प्रिय आहे. तर इथे पहा, मी एका तामणामध्ये पांढऱ्या फुलांची सजावट केलेली आहे किंवा आपल्याकडे पांढऱ्या फुलांचा गजरा असेल तर त्याचीही सजावट तुम्ही करू शकता. म्हणजे थोडक्यात काय तर फुलांची सजावट करून थोड्याशा पांढऱ्या अक्षता ठेवायच्या आहेत. तर त्या अक्षता ह्या अखंड असाव्यात, अशा अक्षता आपण त्या तामणामध्ये ठेवायच्या आहेत आणि मग त्यावरती तुम्ही शिवपिंड ठेवू शकता. तर आता आपण शिवलिंगाची पूजा करूयात. शिवलिंगावरती कधीही हळदी कुंकू लावू नये, त्याऐवजी तुम्ही भस्म लावू शकता. महादेवांना भस्म अतिप्रिय आहे किंवा विभूती असेल तुमच्याकडे तर विभूती लावू शकता. त्यामुळे शिवलिंगावर चंदन, विभूती किंवा भस्म लावायचं आहे. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी रात्री 4 प्रहर सांगितलेले असतात, तर त्या 4 प्रहरमध्ये जागरण करून शिवपिंडीचे पूजन केले जाते. तर या दिवशी रात्रीचे चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत.
प्रथम प्रहर पूजेची वेळ अशी आहे, 15 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:11 सुरू होईल ते रात्री 9:23 असणार आहे. दुसरी प्रहर पूजा वेळ अशी आहे, त्याच दिवशी रात्री 9:23 सुरू होईल ते 12:35 असणार आहे. तिसरी प्रहर पूजा वेळ 12:35 सुरू होईल तर ते 3:47 असणार आहे. आणि चौथी प्रहर पूजेची वेळ अशी आहे, पहाटे म्हणजेच 16 फेब्रुवारीच्या पहाटे 3:47 सुरू होईल ते सकाळी 6:59 असणार आहे.
शक्य झालं तर शिवलिंगाची पूजा या 4 प्रहरामध्ये करावी, नसेल जमत तर निशित कालात ही पूजा केली तरीही चालेल. आणि तेही जमत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पूजा केली तरीही चालेल. शिवलिंग मी इथे स्थापन केलेलं आहे. शिवलिंगावरती भस्म लावलेला आहे. कापसाचे पांढरे वस्त्र आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, जानवं अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पांढरी फुले, धोत्र्याचं फूल हे महादेवाला अतिप्रिय आहे. जर तुम्हाला या दिवशी धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ मिळाले तर ते नक्की शिवलिंगावरती अर्पण करा. आणि या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महादेवांना बेलपत्र अर्पण करणे. शिवलिंगाची पूजा बेलपत्राशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे एक जरी बेलपत्र तुम्हाला मिळालं तर नक्कीच तुम्ही या दिवशी शिवपिंडीवरती व्हायचं आहे. 3 पानाचं बेलपत्र घ्यायचं आहे आणि ते उलट करून देठाचा भाग शिवपिंडीकडे करून टोकाचा भाग म्हणजेच पानाच्या टोकाचा भाग आपल्याकडे येईल अशा पद्धतीने शिवलिंगावरती बेलपत्र व्हायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही 3, 5, 7, 11, 51 किंवा 108 बेलपत्र तुम्ही शिवपिंडीवरती वाहू शकता. बेलपत्र वाहताना पण तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा किंवा हा मंत्र म्हणावा. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर ती सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायची आहे.
तर आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच नोकरदार वर्गांना, बऱ्याच स्त्रियांना, पुरुषांना खूप जास्त वेळ नसतो एवढी मोठी पूजा मांडायला किंवा एवढी सगळी पूजा करायला. तर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच एका तामणामध्ये शिवलिंग ठेवून त्यावरती साधा जलाभिषेक जरी केला आणि फक्त शिवलिंगाला भस्म, पांढरी फुले आणि बेलपत्र वाहून जरी तुम्ही साधी सोपी पूजा केली तरीही चालू शकतं. तर फक्त अशा प्रकारे शिवलिंगाची तुम्ही पूजा करा, कारण महादेवांना भोळा शंकर म्हटले आहे, तर त्यांची साधी सोपी अगदी मनोभावे पूजा केली तरी ते आपल्यावरती लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे ज्यांना वेळ नाही त्यांनी देवाऱ्यामध्येच, देवघरामध्येच शिवलिंगाचे पूजन करा. बाजूलाच गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा आणि दुसऱ्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवा, तरीसुद्धा तुम्हाला या पूजेचे पूर्ण फळ मिळेल. तर ही पूजा झाल्यावरती आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या नैवेद्यामध्ये तुम्ही फळे ठेवायचे आहेत, त्याबरोबरच खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. तर या दिवशी आपण सर्वजण उपवास करतो, तर या उपवासासाठी आपण जे काही पदार्थ बनवतो तर त्याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. शेवटी धूप दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे, भगवान शंकरांची आरती करायची आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवपुराण, शिवपठण, शिवलीला अमृताचा 11वा अध्याय या ग्रंथाचे वाचनसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. किंवा जे 4 प्रहर सांगितलेले असतात तर त्या 4 प्रहरामध्ये जागरण करून शिवपिंडीचे पूजन, शिवपुराण वाचन आणि महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. किंवा जे 4 प्रहर सांगितलेले असतात तर त्या 4 प्रहरामध्ये जागरण करून शिवपिंडीचे पूजन, शिवपुराण वाचन आणि महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा आपण करू शकतो. पण जे लोक मंदिरात जाऊन पूजा करणार आहेत तर त्यांनी सोबत जाताना स्वच्छ पाणी, त्यानंतर तुम्ही ज्याचा अभिषेक करणार असाल ते म्हणजे पंचामृत किंवा दूध तुम्ही ते नेऊ शकता. त्याचबरोबर पांढरी फुले, धोत्र्याचं फूल, फळ, खडीसाखर, एखादं फळ आणि बेलपत्र. आणि जरी एवढं सगळं साहित्य तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मंदिरात जाताना एक तांब्या पाणी किंवा मग दूध घेऊन जा आणि त्या दुधाने किंवा पाण्याने तुम्ही अभिषेक करा. आणि एक जरी बेलपत्र तुम्हाला तिथे मिळालं नाही किंवा ज्यांनी वाहिलेलं बेलपत्र आहे तर तेच तुम्ही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्या आणि मग ते बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. कारण बेलपत्र कधीही शिळं होत नाही, तर त्यामुळे तुम्ही ते बेलपत्रसुद्धा अर्पण करू शकता, तरीसुद्धा तुम्हाला त्याचं पुण्यफळ मिळेल. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. जर तुमच्याकडे अभिषेक पात्र किंवा गळती पात्र असेल तर ते शिवलिंगावरती जरूर ठेवा, कारण शिवलिंगावरती सतत पाण्याची संततधार राहावी असं सांगितलं आहे. कारण शिवलिंगामधून सतत ऊर्जा प्रवाहित होत असते आणि अशी शिवलिंगावरती जर पाण्याची धार सतत वाहत राहिली तर ती ऊर्जा शांत होते. त्यामुळे जर तुमच्याकडे गळती पात्र असेल तर ते अवश्य ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सोप्या आणि साध्या पद्धतीने घरच्या घरी महाशिवरात्रीला नक्कीच शिवलिंगाची पूजा करा. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, विघ्न दूर होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि महादेवांचा कृपा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होईल.
तर कशी वाटली तुम्हाला आजची पूजा नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.